मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे, याच्या शिकारीवरती बंदी आहे. कायद्यानुसार जर शिकार केली तर त्यावरती शिक्षा होऊ शकते. मात्र पुण्यामध्ये आज वन विभागाच्या वतीनं एक अतिशय मोठी कारवाई करण्यात आलेली आहे आणि जवळपास 400 ते 500 किलो अशा पद्धतीनं मोरपिसांचे विक्री करणाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. एक मोठी अचिव्हमेंट अशा पद्धतीनं या कारवाईकडं पाहण्यात येत आहे. मोठं रॅकेट देखील यामागं असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आज आपल्यासोबत वन विभागाचे अधिकारी आहेत, आपल्यासोबत range forest officer Rishikesh Chavan sir आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की ही कारवाई नेमकी कशी झाली. सर, ही जी कारवाई आहे ही अतिशय मोठी कारवाई आहे. साधारणपणे ही कुठून कारवाई आणि पुण्यामधल्या कुठल्या भागामधून यांना अटक करण्यात आली?
सर्वप्रथम तर आम्हाला गुप्त माहिती भेटली की आता गणपती आणि लक्ष्म्यांच्या ज्या सीझनमध्ये आहे तर डेकोरेशनसाठी वगैरे मोठ्या प्रमाणावर मोरपिसांची विक्री पुणे जिल्ह्यामध्ये होत आहे किंवा होण्याची शक्यता पण आहे. त्याचबरोबर मग आम्ही सापळा रचून सदरील या कारवाईचे ठिकाण म्हटलं तर दगडूशेठ गणपतीचं जे मंदिर आहे आणि सोमवारपेठ या परिसरांमधून आम्ही त्यांच्या जे तिथे त्या ठिकाणी त्यांनी स्टॉक केलेला होता त्या ठिकाणी छापे मारून आज जवळपास 450 ते 500 किलो मटेरियल हे जे आहे आर्टिकल्स आपण जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर 11 जणांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. पुढील चौकशी आणि कारवाई चालू आहे.
सर, याचं बाजार मूल्य जर असं आपल्याला करायचं तर याचं साधारणपणे किती मूल्य आहे आणि हे आरोपी जे आहेत ते प्रॉपर कुठले आहेत असं ते आयडेंटिफाय झालं आहे का?
आरोपी हे जे आहेत यांच्यानुसार ते UPचे आहेत. आरोपींचं जे मूळ गाव आहे ते आग्रा आणि त्या संबंध जवळचा पासचा परिसर आहे आणि त्या ठिकाणाहून ते महाराष्ट्रात पुणे येथे विक्रीसाठी हे आर्टिकल्स विक्रीसाठी घेऊन येतात. त्यांच्याकडूनच आपण हे हस्तगत केलेले आहेत.
आपल्यासोबत वन परिक्षेत्र अधिकारी मनोज बारबोले सर सुद्धा आहेत. सर, आम्हाला हे जाणून घ्यायचं हे काय रॅकेट आहे की काय आहे नेमकं?
सर, याचा पूर्ण तपास चालू आहे. 11 लोक सापडलेले आहेत. जर आता तपासामध्ये आणखीन पुढे येईल की याच्यामध्ये आणखीन किती लोक इन्व्हॉल्व आहेत ते.
बरं, साधारणपणे हे किती दिवसांपासून इथं विक्री करतायत आणि त्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून तिथं विक्री होते असं देखील सांगितलं जात आहे. ही गोष्ट खरी आहे का? ही लोकं इथं कधीपासून आहेत?
नाही, आम्हाला आज सकाळी टीप मिळाली होती तर आम्ही आजच्या आजच कारवाई केली. आता पूर्वीचं मी सांगू शकत नाही, पण तो आम्हाला आज सकाळी टीप मिळाली होती आणि आम्ही तात्काळ कारवाई केली आहे.
बरं, आता यांच्यावरती काय गुन्हे दाखल होणार आहेत, शिक्षेचं स्वरूप काय असू शकतं की, आणि आता हे जर बाहेरनं मागवलेत असं जर असेल तर त्याचा पुढचा तपास कसा होणार आहे?
आता याच्यामध्ये शिक्षा म्हणाल तर तुम्ही वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत याच्यामध्ये शिक्षेची तरतूद आहे. त्याच्यामध्ये 1 ते 3 वर्ष किंवा 1 ते 7 वर्ष अशी वेगवेगळी कलमं आहेत. त्यानुसार यांच्यावरती जसा तपास पुढे जाईल आणि आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये ज्या गोष्टी सापडतील त्यानुसार कारवाई होईल.
सर, पण अनेक ठिकाणी मोरपिसांच्या अशा पद्धतीने विक्री होत असते, मग ह्याच्याबद्दल आपला वन विभाग काय करतोय? कारण जर अशा हे जर आपण पाहिले मोरांचे पिसं, तर हे काय सगळेच गळलेले नसणार आहे, याच्यासाठी शिकार झालेली असण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा काय घडतंय का, किंवा असं मागं काय कारवाई केली का, पुढं काय तुमचं लोकांना काय सांगणं असणार आहे?
लोकांना माझं एक आव्हान आहे, हे आता शिकार आहे का गळलेली पिसं आहेत हा परत तपासाचा भाग आला, परंतु एक सर्वसामान्य नागरिकांना ह्या गोष्टी दोन गोष्टींसाठी वापरल्या जातात मोरपंख. एक अंधश्रद्धा असते, अंधश्रद्धेच्या अंतर्गत काही असतं, प्रत्येकाच्या अंधश्रद्धा वेगळ्या आहेत, आणि एक घरामध्ये शोचा आर्टिकल म्हणून वापरलं जातं. जर लोकांनी एक निसर्गाचा विचार केला आणि पर्यावरणाचा विचार केला, सगळ्यात महत्त्वाचं मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे, तर लोकांनी ह्या आर्टिकल विकतच नाहीत घेतले तर साहजिक आहे ॲटोमॅटिकली शिकार थांबेल आणि हे विक्रेते परत भविष्यात पण कुठं म्हणजे तयार होणार नाहीत. त्यामुळे माझं नागरिकांना आव्हान आहे, एक भारताचे आपण सजान नागरिक म्हणून ह्या गोष्टी विकतच घेणं टाळा, जरी कुठं अंधारात विकलं जात असेल. आणि दुसरं, अशी जर विक्री मोठ्या प्रमाणात होत असेल कुठे तर 1926 हा वन विभागाचा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावरती कळवा, निश्चितच त्याच्यावरती कारवाई करण्यात.
पण सर तरी एक प्रश्न आहे की जर का याच्यासाठी शिकार झाले असेल मोराचे, तर किती साधारणपणे मोरांचे शिकार झाले असण्याची शक्यता आहे?
सर तुम्ही बघू शकता हे खूपच मोठ्या प्रमाणात एक टेम्पो भरलेला आहे, त्याच्यामुळे असा एक्झॅक्ट अंदाज लावणं हे खूप चुकीचं होईल. आणि वाईट, तुम्ही मागाशी एक प्रश्न विचारला होता की किंमत किती होऊ शकते, तर किंमत ही त्या गोष्टींची असते जे मार्केटमध्ये कुठंतरी तयार होते किंवा बनते, गाडी असेल काय असेल.
प्रॉडक्ट असेल.
तर वन्यजीवाची माझ्या मते जगात कुठंच किंमत नसते. हे अमोल आपला ठेवा आहे, निसर्गाने दिलेला ठेवा आहे आपल्याला, त्यामुळे हा जपणं आपलं कर्तव्य आहे.
पण सर तरी प्रश्न आहे की मग हे जर अशा पद्धतीने विक्री करत असतील तर ह्याच्या मागं 100% कुठून तरी ह्यांना सप्लाय होत असेल, आणि मग महाराष्ट्रामध्ये अशा अशा पद्धतीनं अजून काय यांची काय टोळी आहे का, किंवा या अनुषंगानं तपास होणार आहे का?
नक्की त्या अनुषंगाने तपास होणार आहे भविष्यामध्ये.
Okay, thank you. तर आपण वन अधिकाऱ्यांशी बोललो, साधारणपणे 400 ते 500 किलो अशा पद्धतीने हे मोरांचे पीस असण्याचं सांगण्यात येत आहे. त्यांनी सांगितलं की हे जे वन्यजीव आहेत तर त्यांचं जीवन अमूल्य आहे, हा आपल्या एक राष्ट्रीय संपत्ती म्हणून याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. मात्र जर अशा पद्धतीने जर विक्री होत असेल तर त्यांनी नंबरही सांगितला आहे, त्याच्यावरती तुम्ही निश्चित संपर्क साधा आणि वन विभागाला त्वरित कळवा. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.